रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला शहात्तरावा अभंग आज आपण अभ्यासणार आहोत. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निर्धार हे वर्म चुको नये. निष्काम निश्चळ विठ्ठली विश्वास, पाहो नये वास अनिकांची. तुका म्हणे ऐसा कोण उपेक्षिला, नाही ऐकला ऐसा कोण. आता सर्व अर्थ एकदा समजून सांगतो. श्रीहरीच्या ठिकाणी दृढ भाव ठेवणे हा भक्ताचा स्वधर्म आहे. निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म असा त्याचा अर्थ. अशा प्रकारचे वर्म भक्तांनी हृदयात ठामपणे बाळगावे. सर्व कामना टाकून विठ्ठलाच्या ठिकाणी अढळ विश्वास ठेवावा, दुसऱ्या कोणाची वाट पाहू नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अशा अनन्य भक्तांचा त्याग कोणी केला आहे? नाही का? माझ्या ऐकण्यात तरी असा कोणी नाही. याचं निरूपण आपण पाहू. तुकाराम महाराज आपल्याला परमेश्वरावर कशी निष्ठा ठेवावी, परमेश्वरावर दृढ विश्वास कसा ठेवावा, त्याचा फायदा काय होतो हे समजून सांगत आहे. आणि तो भक्ताचा खरा धर्म आहे की भगवंतावर अढळ निष्ठा. आपला प्रॉब्लेम काय येतो की आपल्याला जो पण सुख लाभतो आपण म्हणतो परमेश्वर त्याची कृपा आहे. पण जर काही वाईट घडलं आपल्याला देवावरचा विश्वास होतो. बघा, मी एवढे उपवास केले, नेहमी देवाला बघितले आणि मग माझ्या मुलाला असं कसं काय झालं, नाही का, माझ्या मुलीचं असं कसं काय झालं, मला हे दुःख का वाटेला आलं, या जगात बाई देवच नाही. आपला देवावरचा विश्वास. काही लोक तर देवाच्या मूर्ती उचलून लगेच विहिरीत टाकून सुद्धा देत. इतका देवावर राग, देव नाहीच. अरे कर्म आहे, तुम्हाला कर्माचं फळ हे मिळणारच आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीत लाखो लोक जातात. ज्ञानेश्वर माऊलींनी किती हालापेष्टा काढल्या. तुकाराम महाराजांच्या पालखीत लाखो लोक जातात. तुकाराम महाराजांनी किती हालापेष्टा काढल्या, नाही काढल्या. रामदास स्वामी शेवटी त्यांच्या वेळेस आजारीच होते का नाही? साईबाबा शेवटच्या वेळेस आजारी होते का नाही? हे भोग आहेत. मनुष्य जन्माला आला तर देवाला सुद्धा भोग भोगावेच लागलेले आहेत. भगवान श्रीकृष्णांनी कसा देह ठेवला, त्यांच्या पायाला बाण लागला.
यातना झाले असतील का नाही झाले? रामायणामध्ये रामाला सीता वियोगाचं दुःख भोगावं लागलं. मग तिथं देव होते ना, तरी का बरं रामाच्या ज्यांच्या पोटी रामाने परमेश्वराने जन्म घेतला, तर दशरथाच्या मृत्यूच्या समयी पाणी पाजायला कोणी होतं का? अहो तुमच्या पोटी साक्षात भगवंत जन्माला आलेत, पण तुम्हाला पाणी पाजायला कोणी नाही. तर ते कर्माचं फळ. श्रावण बाळाच्या आई वडिलांनी जो शाप दिला तो भोगावा लागला. श्रीकृष्णाचे आई वडील म्हणजे आता देवकीचा आपण विचार केला तर तिला जन्म दिला, सहा मुलं आपल्या डोळ्या देखत मांसाने मारले, किती दुःख झालं असेल. सातवा मुलाचं संकर्षण झालं, आपोआप गायब झालं. आठवा पोरगा जन्मल्याबरोबर गोकुळात जाऊन सोडावं लागलं. आठ मुलं झाले, पण तिला मुलं मोठे होईपर्यंत मुलांना दूध पाजता आलं नाही, लहान मुलांशी खेळता आलं नाही. हे जो भोग आहे, मला समजून तुम्हाला सांगायचं की आपल्या वाटेला दुःख आलं म्हणजे आपण रडत बसायचं कारण हा भोग आहे. जर देवाला चुकला नाही तर आपण काय चुकलो? म्हणून तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की परमेश्वरावर आढळ श्रद्धा ठेवा. विश्वासाला धक्का लागेल अशा अनेक गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात, परंतु देव तिथंच आपली परीक्षा पाहत असतो की तुम्हाला दुःख वाटेला आल्यावर सुद्धा तुमची श्रद्धा टिकते का नाही. आपण रोजच्या जीवनात देवपूजा करतो, पूजा ज्याची करतो ती मूर्ती दगडाची, पितळेची, तांब्याची, चांदीची आहे, याला काही महत्त्व नाही. आणि पूजा कशी करतो याला महत्त्व नाही का. आपण मोठा हार घालतो, नैवेद्य का आणलं याला महत्त्व देतो, पण ही पूजा खरी आहे का नाही. तर पूजेला देवाला काय षोडशोपचार नको, तर त्याला श्रद्धा आणि भावभक्ती हवे. तुम्ही भक्ती डोळे पा डोळ्यासमोर फक्त एक वाटीत चिमूटभर साखर ठेवा तरी देव प्रसन्न होतो. हा मनापासून मला एक चिमूटभर साखर देतो. तुम्ही अनुभव घेतला असेल की आपण एका श्रीमंताच्या घरी गेलो, त्यांनी सांगितलं या या साहेब जेवा, सगळं ताटबीट वाढलेलं, तुम्ही जेवण करा, मी जरा दोन मिनटं जरा फोन करतो मित्राला. तुम्हाला जेवण गोड लागतं का? तुम्हाला सगळे पंचपक्वान्न वाढले, पण ते तुम्हाला किंमत देत नाही आहे ना, त्याची श्रद्धा नाही, तुम्हाला जीव घालायचं एवढंच त्याचं महत्त्व. पण तुम्ही एखाद्या गरीबा झोपडीत गेला आणि तुम्हाला साहेब या हो, किती आनंद झाला, बसा बसा, लगेच त्याने आपली घोंगडी पास पसरून दिली, खाली बसला, अगं साहेब आले त्यांना काहीतरी कर, बायकोला माझ्याकडे पिठलं भाकरीचं देऊ का, आणि तो आग्रहाने वाढते, नवरा बायको समोर बसलेत, घ्यावं अजून चटणी देऊ का, कांदा देऊ का, गप्पा मारतात ते. तर पिठलं भाकरीसुद्धा खूप गोड लागतं, कारण त्यांच्या डोळ्यातला आपल्याबद्दलचा आदर, भक्ती, त्यांनी आपल्याला ते पदार्थ गोड लागतात. म्हणून देवाला सुद्धा हेच प्रिय आहे.
की तुम्ही प्रेमाने त्याचं अभंग गात गात त्याला नैवेद्य दाखवा, प्रेमाने गात गात त्याची पूजा करा, नाही का. मनामध्ये भाव ठेवा की देवा मी आता तुझे पाय धुतो, देवा मी आता तुला गंध लावतो, नाही का. मनामध्ये साक्षात देवाला गंध लावतो अशी कल्पना करा. तुम्हाला गंध लावताना सुद्धा नाजूक लावा, हार घालताना सुद्धा अलगद घाला. आपोआप तुमची कृती बदलायला लागते की जेव्हा तुमच्या चित्तामध्ये तो भाव येतो. तुकाराम एका सुभाषितामध्ये एक सुभाषितकार सांगतो, न काष्टे विद्यते देवो न पाषाणे न मृण्मये, भावे हि विद्यते देव तस्मात् भावो हि कारण. म्हणजे लाकडामध्ये, दगडामध्ये किंवा मातीमध्ये देव नाही, तर देव आहे भावामध्ये. म्हणजे देवाला भावच कारण आहे आणि भाव असेल तरच देव दिसतो, नाही तर तुम्ही ती दगडाचीच पूजा केली असं मानलं जातं, भगवंत तिकडे लक्ष देत नाही. निष्ठावंत भाव म्हणजे काय, तुकाराम महाराजांनी सांगितलं नाही का, निष्ठावंत पाहिजे, म्हणजे भगवंतावरची निष्ठा पाहिजे, पूर्ण विश्वास पाहिजे, मनापासून प्रेम पाहिजे. आपल्या रोजच्या जीवनात आपण देवाला तर मानतो, पूजा करतो, पण विश्वास टाकत नाही. आपण म्हणतो माझा देवावर विश्वास आहे, पण वेळ आली तर विश्वास टाकतो का? नाही टाकत. आपण लगेच दुसऱ्यावर अवलंबून राहतो. टाकून पहा ना, एकदा अनुभव का की भगवंत तूच यायचं आणि हे सगळं करायचं. तुम्हाला शंख चक्र गदा असा घेऊन भगवंत दिसणार नाही, पण कोणतरी माणूस बरोबर या. मी तुम्हाला याच्यातली एक गोष्ट सांगतो. एका प्रवचनकाराने सांगितलं की देव कोणालाही उपाशी ठेवत नाही, तो सगळ्यांच्या पोटाची काळजी घेतो. मग आता त्याच्यात एक विद्वान होता, म्हणलं असं कसं काय होईल, मी उपाशीच राहून दाखवतो. मग तो म्हणला आता घरात गेलं बायका पोरं आग्रह करते, मग तो जंगलामध्ये जाऊन बसला की काही केलं आज खायचंच नाही, उपवास आपल्या तर डोळे मिटून बसला नाही का. तिकडून एक वराड चाललं होतं, त्यांना वाटलं एखादा संत विसलेला दिसतो डोळे मिटून. त्यांनी आपल्या जेवायला काढलं, मग एक ताट परा पत्रावळीमध्ये लाडू पेढे जिलबी काय त्यांचा फराळ तो चिवडा होता तो आणून त्याने त्या माणसाच्या पुढं ठेवला की बघ सत्पुरुष आहे ध्यानस्थ बसलेला आहे. आता त्याच्यासमोर तर आलं, त्यांनी जसं नाही खायचं, तर वराड खाल्लं बिल्लं निघून गेलं. थोड्या वेळाने दोन चोर आले चोऱ्या करून, वाटण्या केल्या. त्यांनी पाहिलं काम माणूस, ते म्हणले अरे भूक लागली रे. ते म्हणले अरे ते समोर त्या माणसाच्या समोर तो चांगला पदार्थ ठेवलेत, मग तेच आणखी उचलून. दुसरं म्हणलं नाही रे, मला काय वाटतं हा पोलिसांचा खबऱ्या असेल, म्हणजे मुद्दाम पोलिसांनी त्याला ठेवलं असेल आणि त्याच्यात विष असलं म्हणजे मग आपण खायचं आणि मरून जायचं, मग काय करायचं? म्हणजे आधी त्याला खाऊ घाला.
एकाने त्याला धरलं, दुसऱ्याने त्याच्या तोंडामध्ये ती बुंदी कोंबली, थोडं एक चिवडा कोंबला, खाऊन पहा, तू खा, तुला काही झालं नाही म्हणजे आम्ही खातो. त्याला काही झालं नाही, पण त्याच्या लक्षात आलं आपण ठरवलं नाही खायचं तरी परमेश्वराने चोराकडून लाथा बुक्का घालून त्याला खाल्ला. परमेश्वरावर विश्वास ठेवला तर सगळ्या गोष्टी घडत राहतात. देव माझे रक्षण करील ही भावना माणसाला परम शांतता देते. देवावर विश्वास पाहिजे. देव आहे का नाही हा नंतरचा विषय ठेवा. का देवावर विश्वास ठेवायचा? तर आपण विश्वास ठेवला की आपल्याला आधार वाटतो. लक्षात घ्या. आता मी घरात एकटा आहे तर मला टेन्शन येतं, मला काय पडलो धडलं तर कोण उचलेल, नाही का? कोणी बाहेर आणलं मला ऐकायला नाही आलं तर काय होईल? पण मग घरामध्ये मुलगा आहे, सूनबाई आहे, मुलगी आहे, मला बिनधास्त वाटतं काही झालं तर ते आहे. ते नुसतं त्यांची उपस्थितीसुद्धा माणसाला समाधान देऊन जाते. लहान पोरं दारामध्ये खेळ खेळ खेळतात, बांध का आता आई दारात बसलेली असते, काही झालं तर आई आहे त्या विश्वासावर. पण आई उठून घरामध्ये निघून गेली की ती पोरं कावरं वावरं होतं घरात निघून होतं. त्याला माहीत झालं की आई घरात गेली, आता आपण इथं सुरक्षित नाही. आपल्याला सुरक्षित वाटावं, मनाला विश्वास वाटावा म्हणून देवावर विश्वास ठेवायचा. तुकाराम महाराज सांगतात तेथे प्रियाची परमसीमा तो भेटे माऊली आत्मा. ज्ञानेश्वर माऊली सांगतात तेथ प्रियाची परमसीमा तो भेटे माऊली आत्मा, ते ठेवी आटे डिंडिमा सांसारिक हे. तुकाराम महाराजांची जी भावना ती ज्ञानेश्वर माऊलींची भावना होती. तुकाराम महाराज सांगतात ते विठ्ठलावर विश्वास ठेव, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा ठेवू नको. देवाकडे काही मागणं हीच खरी निष्काम भावना. काहीच मागायचं नाही देवाला. मागं मी एक अभंगाचं निरूपण केलं की देवाकडे काहीच मागायचं ना, देव आपोआप सगळं देतो. देवाकडे काहीच मागायचं नाही, देवाने तर सगळं दिलं पाहिजे, अशी कृती आपल्या हातून झाली पाहिजे, नाही का? तुम्हाला चोरान दोन आंधळ्यांचं उदाहरण दिलं होतं. आपल्याला सुद्धा काय काय देवावर विश्वास ठेव, देवा जे काही आहे तो सर्वस्व माझं. लहान मूल जे असतं किंवा शाळेत जाणारा पोरगा, आता त्याला शाळेची फी भरायची, तो कमवतो का नाही, आपण त्याची फी भरतो, त्याला कपडे घेतो, त्याचा डबा देतो, त्याला बूट घेतो, नाही का? का तर तो आपल्यावर अवलंबून आहे. तसं आपण भगवंतावर अवलंबून राहिलं की आपल्या सगळ्या गरजा तो आपोआप पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करतो.
जेथे अपेक्षा आहे तिथं कामना आणि ज्ञानाचा लोप होतो. कर्मफळाची इच्छा धरणारे लोक कर्मफळ या लोकी लवकर प्राप्त व्हावे म्हणून देवपूजा वगैरे करतात. आपण देवतेची पूजा करतो तर आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. आणि भगवान तिथं तुकाराम महाराज सांगतात आहे की तुम्ही कर्म करा, पूजा करा, श्रद्धा ठेवा, पण काय करा तर भाव मनात देवाचा असो, काहीच मागू नका. देवावर विश्वास ठेवा, देव माझं सगळं काही करेल ते चांगलं करेल, हा विश्वास मनात आला की तुमच्या सगळ्या गोष्टी आपापच चांगल्या होतात. भगवान श्रीकृष्ण सांगतात हेर बहुत जोडती किरीटी, किरीटी म्हणजे अर्जुना, ज्याची भंजने भोगासाठी ते आशा तिमिरे दृष्टी मंद झाले आणि फळाची या हवा हृदय कामा झाला रे गावा की तयाचे घसणी दिवा ज्ञानाचा गेला. जिथं वासना तयार झाल्या त्याचं ज्ञान आपोआप लोपतं आणि मग तो देवाकडे काहीही मागायला लागतो. तुकाराम महाराज शेवटी आपल्याला सांगतात की निष्काम भक्ती करणाऱ्याला भगवंताने उपेक्षिलं आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. असं कधी ऐकलंय का? मी तरी असं कधी ऐकलेलं नाही. म्हणजे आपणही अभंगातलं म्हणून घेतलं की भगवंताकडं आपण विश्वास ठेवला, काही मागितलं नाही, निष्काम प्रेमाने त्याची पूजा अर्चा केली तर आपल्याला भगवंत भरभरून सगळ्या गोष्टी देतो. आपल्या काय गरजा आहेत, कोणत्या गरजा आपल्याला पूर्ण करणं गरजेचं आहे हे भगवंताला समजतं. तुम्ही म्हणले आता मी पूजा करतो, भगवंत मला पंतप्रधान कर, मला खासदार केला निवडून देऊ दे, माझ्याकडे स्वतःहून पंतप्रधान येऊ दे, असल्या गोष्टी काही भगवंत पूर्ण करत नाही. तुमची गरज काय आहे, तुमची पात्रता काय आहे, त्या पद्धतीने तुम्हाला करतो. त्या काय दहावी नापास तुम्हाला मी देवाची खूप भक्ती करतो, देवा मला काय कर I S अधिकारी कर, नाही होणार ना. तुझी जेवढी लायकी आहे तेवढ्याच लायकीनुसार भगवंत तुला देत राहणार. त्याच्यामुळे भगवंतावर विश्वास ठेवा, आपल्या निष्ठा ठेवा, निष्ठेने सर्व फळ काही प्राप्त होत. रामकृष्ण हरी.